तर नमस्कार मित्रांनो, ऑफिसमध्ये आल्या आल्या आपण घेतलेलं पहिल्यांदा देवांचं दर्शन बघा. आज तरी देवांना म्हणलं गाडी भरू द्या, मारुतराया आपली गाडी भरू द्या. मग काय तेवढा चहा आलता बघा, चहा एक नंबर टॉपचा असतो बघा. मग चहा हाणला आम्ही थोडा थोडा. मग साहेबांनी बघा एंट्री मारलेली आहे बाहेर. साहेब कुठं कामानिमित्त चाललं होतं, तेवढ्यात मामांना फोन आलेला आहे. पण काय आपल्याला काय आज काय नंबर काय येत दिसत नाही, कारण आपल्याला काय भाडं काय लागणार चांगलं. मग काय तेव्हा इकडं चालला होता विषय, थोडं भाडं वाढवा म्हणून साहेबांनी गॉगल काढून कडकमध्ये एंट्री टाकली होती बघा. त्यामुळं आपण लय साहेबांचा झालोय बघा आज आपण फॅन. आणि इकडं चाललं होतं बघा, कुठल्या गाड्या भरते त्या, कुठला माल निघतो हे सगळ्यांचं लक्ष होतं. पण काय माल काय आज काय निघाले नाही ते. आणि हे आपल्या इथं जोडदार बघा. आणि सगळी हे गँग आहे बघा श्रद्धा कार्गोची. सगळ्यांनी एकच असं लावून बसली होती की आज 100% गाड्या भरतील सगळ्यांच्या आणि 100% गाड्या सगळ्या जातील. पण काय जणांच्या भरल्या, काय जणांच्या भरल्या नाही त्या अजून तरी. बघू आता पुढं काय होतं या. आणि आमच्या ड्रायव्हिंग लाईनमध्ये बघा सगळी जीवाभावाची सगळी जोडदार असते ते. सगळी ड्रायव्हर बंधू आहे आमची, सगळी एकत्र फॅमिली असते आमची. आणि तेवढ्यात बघा आज पेढं वगैरे नारळ बिरळ फोडला होता, त्यामुळं आपलं मारुती भाऊला म्हणतो नारळ खावा, मारुती भाऊनं दिला बा त्यांना. मग काय झालं, ह्यांची चेष्टा असते चालू कंपल्सरी. आणि मारुती भाऊ असलं का मग ना तुका एक नंबर ऑफिस बघा, ऑफिसमध्ये मन बिन करून. पण मामा आहेत बघा, मामा चाललंय बघा भाडे बघायची आणि गाणाभाऊ तिकडे चाललंय बघा भाड्यांचा हिसाब करायचा. मारुती भाऊनी सगळी गँग असली का बघा दिवस कसा गेलेला तिथं काय समजत नाही बघा. त्यामुळं आपलं ऑफिसमध्ये आल्यानंतर मारुती भाऊ असला का एक नंबर दिवस जातो बघा. तिकडं तोपर्यंत साहेबांना फोन आलता बघा. मग काय तेव्हा साहेबांनी सांगितलं होतं एवढं बघा ड्रायव्हर मागतोय पैसे, तेवढं देताय का तुम्ही, गाडी तो रेडी आहे आणि ड्रायव्हर पैसा मांग रहा है, भाडा के पैसा मांग रहा है. तेवढ्यात बघा आपल्या काय बारक्या गाड्यांचा काय माल आला नव्हता. मग काय तेवढ्यात मोठ्या गाडीचा माल आलता. मग माल आलता बघा 20 फूटचा, तोपर्यंत बाजूभाव आलेला आहे तिकडून फोन. तोपर्यंत मामाने दिलता एक नंबर रेट, पण रेट काय दिल्यामुळे काय माघारी काय माल आला नाही. तेवढ्यात बघा समीर चाचाने एंट्री मारली बघा. कुठल्या ऑल इंडियातला कुठलाही ट्रान्सफर नंबर मागा समीर चाचा बरं 100% भेट.
तर नमस्कार मित्रांनो, आपला होता बा संतोष भाऊचा बर्थडे ना, आपल्याला काय माहीत नव्हतं, अनिल भाऊला माहीत होतं, त्यामुळे लेट झालेला आहे. आता आम्ही चाललो बघा केक आणायला.
मी केक आणायला चाललो होतो बघा गाडीवर. मग 4-5 केक शॉप फिरून आल्यानंतर एक शॉपमध्ये आपल्याला बघा पाहिजे तेवढा केक भेटलेला आहे. मग काय आपण म्हटलं ह्यातच घ्यायचं आता, आता दुसरं काय जायचं नाही. मग तेवढ्यात बघा त्यांना काय नाव टाकाय येत नव्हतं. मग म्हटलं थांबा मी टाकतो म्हणलं, एक नंबर टॉपचा विषय म्हणलं. आणि मला कामाला घेतो का म्हणल्यानंतर मग काय म्हणले हाय बघा आमच्यापाशी जागा. पण म्हणलं काय मला काय टाईम नाही हा, कारण आपली गाडी बघा उभा करून आलोय आपल्या जोडीदाराचा बड्डे असल्यामुळं. त्यामुळे म्हणलं आपण काय कामाला येत नाही. तर त्यांनी लगेच सांगितलं होतं आपल्यापाशी जागा रिकाम्या येत असला तर या तुम्ही उद्या बसणं बघा. मग आपण नाव टाकायला सुरुवात केली होती बघा. आपल्याला टाकायचं होतं चेन्नई किंग संतोष भाऊ. मग काय आपण मराठीमध्येच नाव टाकलेलं आहे बघा. कसा दिसतोय केक नाद्याबाद ना.
तेवढ्यात बघा ऑफिसला आलतो. मग काय म्हटलं आता केक कापतो, संतोष भाऊ पण आलता बघा. ही सगळी आमची श्रद्धा कार्गोची गँग बघा. कसं आहे तिकडे कसं अण्णा दिसतात चष्मा गॉगल टाकून बघा. हा सगळी बसली बघा अण्णा फॅमिली. मग काय म्हणलं, सगळे व्यवस्थित उभा राहा, मी व्हिडिओ काढतो बघा. मग काय मामा आणि बघा साहेबांनी घेतली होती तलवार, काकड्याचा बघा केक कापायला चालू केलं बघा. मग सगळ्यांचा म्हणलं व्हिडिओ काढतो मी, तुम्ही फक्त उभा राहा म्हणलं. मग काय बघा आपण व्हिडिओ काढतो, केक कापलेला आहे. मग साहेबांना म्हणलं थांबा, मला पण व्हिडिओ म्हणलं केक.
हाय बघा सगळा श्रद्धा कार्गोचा ग्रुप एक नंबर. पुण्यात एक नंबर टॉपचा विषय म्हटलं तर श्रद्धा कार्गो बघा. आणि मग काय तेवढ्यात बघा आपण चाललो होतो चहा प्यायला सगळेजण. मग हे आहेत बघा संतोष भाऊ, चेन्नई किंग, यांची आहे मित्र फॅमिली. ही आम्ही सगळी एवढी मित्र फॅमिली आहे बघा. श्रद्धा कार्गोची सगळी गँग आहे बघा. सगळी बघा जेव्हा भावाची आहे ती सगळी बघा. आणि हे आलेच बघा समीर चाचा आणि बड्डे बॉय तर्फे भाऊ होता चहा आम्हाला सगळ्यांना. मग काय आम्ही सगळी चाललो होतो एकत्र होऊन बघा चहा प्यायला.